नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत महायुतीला चांगलाच झटका बसला होता, त्यामुळे या झटक्यातून महायुतीचे नेते अजूनही सावरले नाहीत. या निवडणुकीचे भवितव्य सुरू आहे. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे समर्थक आमदाराने भाजपाला सुनावले आहे. भाजपाकडून युती धर्माचे पालन झाले नाही, निर्णयात हस्तक्षेप झाला. भाजपाने युती धर्म पाळला असता तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आणखी 4 आमदार निवडून आले असते, असा दावा प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आमदार Bacchu Kadu यांनी केला. लोकसभा निवडणुकीमध्ये अमरावतीचा सर्व हा भाजप विरोधात होता. भाजपाच्या अर्ध्या पदाधिकाऱ्यांची नवनीत राणा यांच्यावर नाराजी होती. त्यांची उमेदवारी का बदलली नाही हा प्रश्न आहे. तसेच भाजपाने शिंदेंची नांदेड यवतमाळची उमेदवारी बदलावी. या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांमध्ये भाजपाचा हस्तक्षेप झाला. त्याऐवजी भाजपाने हे काम ज्याच्या घरचे आहे त्यालाच करू दिले पाहिजे होते. युतीचा धर्म जर भाजपाने व्यवस्थित पाळला असता तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आणखी 4 खासदार निवडून आले असते, असा दावा Bacchu Kadu यांनी केला. कुठलाही पक्ष निवडून येणाऱ्यालाच तिकीट देतो. निवडून येणारा माणूस गांजा विकणारा जरी असला तरी त्याला उमेदवारी दिली जाते, कारण निवडणुकीत जो जीता वही सिकंदर असतो. लाडकी बहीण योजनेवर महायुतीमध्ये श्रेयवाद आहे, ती स्पर्धा आहे. लाडकी बहीण योजना कोणी आणली हे त्यांनाच माहीत, असा उपरोध टोला Bacchu Kadu यांनी लगावला. केंद्रात भाजप सरकारने ओबीसीला 10% आरक्षण वाढवून द्यावे, म्हणजे मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देता येईल, अशी सूचना Bacchu Kadu यांनी केली. अजित पवार यांच्या संदर्भात बोलताना ते म्हणाले, अजित पवार यांचे अर्ध्यापेक्षा अधिक आमदार शरद पवार यांच्यासोबत जातील. अजित पवार जात असतील तर त्यांना कोणी अडवले, असे Bacchu Kadu यांनी म्हटले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.